हॅलो नमस्ते, MeUjwala. सकाळची सुरुवात ही मस्त अशी दमदार पावसाने झालेली आहे. छान पावसाला सुरुवात झाली होती. आज होता मंडे आणि मस्त असं गरम पाणी घेतलं. त्यानंतर बघा हे झाड मी ना गावावरून आणलं होतं जास्वंदाचं, त्याला बघा कळी अशी फुटली आहे, काही दिवसांनी फुलं पण येतील. आणि आजच्या आजच्या नाश्त्याला मस्त गरम गरम असे पोहे होते. आमच्या आऊना दलिया खायचे होते, पण मी म्हटलं आज नाश्त्याला पोहे बनवते आणि दुपारनंतर मग आपण दलियाचा प्लॅन करू. दलिया म्हणजे तुम्हाला माहीत, दलिया म्हणजे लापसी, त्याची आज खिचडी बनवणार, त्याची रेसिपी शॉर्टकटमध्ये मी सांगेलच. आणि ते तुम्ही म्हणा तेवढ्या छोट्याशा पातेल्यामध्ये चाय कशाला, तर आम्ही दोघे डाएटवर आहोत, त्यामुळे आम्ही जास्त काही चाय पित नाही. पण कोणीतरी घरी आलं ना मग त्यांच्यावर एक कपभर असा मी चाय या छोट्या पातेल्यात ठेवत असते. आणि आता दलिया बनवायची आहे म्हणून बघा ही लापसी मी छान अशी धुवून भिजवून ठेवली होती. आणि आता हे भाज्या घेतल्यात, कढई सुरुवात केली आहे दलिया बनवायला. मी फर्स्ट टाईम आज दलिया मसाला बनवणार होती. आमच्या आहोंनी यूट्यूबवर अशी रेसिपी बघितली होती प्रोटीनयुक्त, म्हणून त्यांना डाएटसाठी ही मी दलिया बनवत होती. दलिया मसाला खिचडी कशी लागते काय लागते माहिती नाही. आपण नॉर्मली गुळाची लापशी खातच असतो, पण आता ही तिखट लापसी खायची आपल्याला, त्यासाठी दलिया मी इथे छान असं तुपात भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस तर आपण करणारच आहोत. तुम्ही कशा प्रकारे दलिया मसाला करताय मला नक्की सांगा. मी तर साधं सोपं आपण जी खिचडी भात करतो त्याप्रमाणेच हे करणार आहे. छान अशी फोडणी वगैरे देऊन, आणि माझ्याकडे ज्या मोजक्याच भाज्या होत्या त्या भाज्या वापरूनच मी करणार आहे. आणि बघू शकता किती छान दिसते, छान दिसते, कशी लागणार आहे माहिती नाही. आता मस्त गरम गरम पाणी ह्यामध्ये टाकूया. आणि ह्यामध्ये ना मी गाजर वापरले, कांदा, टमाटर, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या बस, आणि वरून कोथिंबीर. आता ही एवढंच माझ्याकडे ह्याच भाज्या अवेलेबल होत्या. तुम्ही यामध्ये शिमला मिरची वगैरे काहीही टाकू शकता. आणि आपल्या तर बघा दलिया दिसायला छान दिसतंय आणि ह्याचा वास पण इतका छान येत होता ना की खरंच बघूया आता खाऊन झालं. खाताना सगळ्यांचे रिॲक्शन करणार आहे की ही दलिया मसाला खिचडी कशी झालेली आहे, दिसायला तर किती सुंदर दिसते, बघू शकता. आता दुपारच्या जेवणाची वेळ आणि आमच्या औषध रिॲक्शन त्यांना आवडली म्हणजे सगळ्यांनाच आवडली. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.